नवसंकेत न्यूज अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत प्रतिनिधी असतील कोल्हापूरचे भूमिका घोषणा न करता आमची अपेक्षा आंदोलनानंतर राज्य शासनानं एकवीस तारखेला साडेतीन वाजता बैठक या ठिकाणी बोलवलेली आहे लेखी पत्र आम्ही वर्तमानपत्रात वाचत होतो बैठक काय परंतु लेखी पत्र नव्हतं त्यांनी लेखी पत्र दिलेलं आमचं आंदोलन थांबण्यास विनंती केलेली आहे आमची भूमिका एवढीच आहे की राज्य शासनानं कणखरपणे केंद्रामध्ये ही भूमिका मांडावी जेणेकरून पुराचा धोका आमच्या तीन जिल्ह्यावरचं संकट हे दूर होईल ते देखील लोकप्रतिनिधी होते त्यांनी काय आश्वासन दिलेलं आहे का कारण सहभागी झाले हे आंदोलन सर्व पक्षीय आम्ही ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळी मी मी अनेकांना फोन करून स्वतः सांगितलं सर्व पक्षीय आंदोलन सगळेजण आपण यामध्ये आणि त्यामुळं सरकारमध्ये सत्ताधारी आमदार असूय किंवा आम्ही असू आमच्या सगळ्यांची भूमिका या ठिकाणी ठाम आहे की हे उंची वाढली नाही पाहिजे त्यामुळे सगळेच ही भूमिका मांडतील अशी आम्हाला खात्री बैठकीला जर का निघाला पुढचं आमचं ऑलरेडी या बैठकीमध्ये योग्य निर्णय नाही निघाला तर आम्ही अगदी आलमट्टीवर धडक मारण्याची आमची तयारी कमिटी नाही वडनेरी कमिटीच्या अहवालामध्ये काही जे निकष आलेले आहेत किंवा काही गोष्टी आलेल्या आहेत त्या काही योग्य असतील परंतु आलमट्टी बाबतीत त्यांचं जे काय या ठिकाणी अभ्यास आहे मी त्यांच्या अभ्यासावर बोलणार नाही ते सिनियर अधिकारी राहिलेले परंतु आमचं दुमत आहे त्या आलमटीच्या विषयावर त्यांनी जे म्हटलेलं आहे की पुराचा फटका बसणार नाही त्याच्यावर आमच्या सगळ्यांचं दुमत आहे त्यामुळे त्या कमिटीचा अहवाल कुठंतरी कर्नाटक सरकार उद्याच्या भविष्य काळातील त्यामुळे तो वडनेरे कमिटी रद्द ही भूमिका शासनाने घ्या शेवटी प्रत्येक के सरकार त्यांची भूमिका मांडत आमची अपेक्षा आमच्या सरकारनं आमची भूमिका जो आहे या बैठकीमध्ये निदान खरं पाहिले होते की, की महाराष्ट्राची भूमिका काय आहे कोर्टात सामील झाले का, का, सा का महाराष्ट्राचं ते त्यांना कोर्टात गेले नाही तर हे सगळं बैठक झाल्याशिवाय आम्हाला त्याची उत्तरं मिळणार नाही कारण की मुख्यमंत्र्यांची घोषणा आहे उपमुख्यमंत्री बोलत आहेत जलसंपदा मंत्री बोलत आहेत पण तो पण कागदावर येत नाही तो पहिला आम्हाला विश्वास आहे आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा